नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. आज आपण पाहणार आहोत सांगोला विधानसभा. सांगोला विधानसभेमध्ये कोण होणार आमदार हा स्पेशल भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय की सांगोला विधानसभेमध्ये मागील वर्षीपेक्षा या वर्षी नक्कीच चुरस ही वाढताना दिसते. मागील वर्षी उमेदवार कमी होते, परंतु शेकाप पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, हे वेगवेगळे लढले होते, परंतु यांचेच आता दोन दोन भाग झाले. त्या ठिकाणी शेकाप पक्षाचे दोन भाग म्हणजे अनिकेत भैया देशमुख, बाबासाहेब देशमुख. शिवसेनेचे दोन भाग झाले, शिंदेची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले, अजित पवारांचे राष्ट्रवादी, शरद पवारांचे राष्ट्रवादी. या ठिकाणी रंगत वाढत गेले, उमेदवार जास्त झाले. यावर्षी कोण होणार आमदार ही चर्चा मात्र वेगळीच भलत्या मोडकरी घेऊन चालली. ते म्हणजे कसं काय, शेकापकडून जर दोन उमेदवार उभा राहिले तर शहाजीबापू निवडून येतील का? जर दीपक आबा साळुंके उभा राहिले तर पुन्हा अजून चर्चा वेगळीच तयार होते. त्या ठिकाणी मागील वर्षी शहाजीबापू पाटील यांना दीपक आबा साळुंके यांनी मदत केली होती, त्यामुळे कमी मताने का होईना दीपक आबाने मदत केल्यामुळे शहाजीबापू आमदार झाले. परंतु या वर्षीचं चित्र थोडं वेगळं दिसतंय. त्या ठिकाणी गेली दोन तीन वर्ष बाबासाहेब देशमुख हे अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगोला मतदारसंघात काम करतायत. नव्हे तर शहाजीबापू पाटील यांनी सर्वात जास्त निधी त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा निधी सांगोला तालुक्यासाठी आणलाय. पाण्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न हा खूप महत्वाचा आहे. आपण बघायला गेलं तर भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांनी गेली पंचावन्न वर्ष पाण्यासाठी संघर्ष केला. त्यांची इच्छा होती की सांगोला तालुका सुद्धा हरित क्रांतीचा तालुका म्हणून ओळखला जावा. त्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्याच पावला पावलावरती पाऊल टाकत बाबासाहेब देशमुख सुद्धा आता चांगल्याच पद्धतीने काम करू लागले. त्याच पद्धतीने आपण बघतोय की सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन नंबरचा निधी त्या ठिकाणी सांगोला तालुक्याला आणलाय. नेमका हा निधी शहाजीबापू पाटील यांनी सरकारच्या दरबारात जाऊन सांगून सुद्धा की आमच्या तालुक्याला हरित क्रांतीचं स्वप्न आहे, हरित क्रांती झाली पाहिजे. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांचं स्वप्न होतं, त्यांचं सुद्धा चांगल्या पद्धतीचं नाव घेत शहाजीबापू पाटील हे त्या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसत आहेत. परंतु हे असताना सांगोला तालुक्यामध्ये दोन समाजाचे लोक जास्त पद्धतीने जास्त प्रकारात राहतात, ते म्हणजे धनगर समाज आणि मराठा समाज. त्या ठिकाणी हे दोन समाज यावर्षी निर्णय काय घेणार, कारण महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आणि मराठा समाज आरक्षणाच्या संदर्भात खूप आक्रमक असताना त्या ठिकाणी दिसतोय. परंतु सांगोला तालुक्यामध्ये अनेक उमेदवार उभा राहणार. यावर्षी उमेदवाराची चर्चा म्हणजे पहिले स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांचे दोन नातू, त्या ठिकाणी पहिले म्हणजे बाबासाहेब देशमुख आणि दुसरे म्हणजे अनिकेत भैया देशमुख, हे दोन शेकापकडून नावं चर्चेत आहेत. तर शिवसेना, ठाकरेंची शिवसेना ही सुद्धा म्हणते की ही जागा आमची होती, परंतु जे काही विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू पाटील हे त्या ठिकाणी आपली जागा फिक्स करतायत आणि महाविकास आघाडीकडून ही शेकापला जागा जाणार आहे. त्यामुळे ठाकरे गटाला कुठेतरी मागं घ्यावं लागणार आहे. त्या ठिकाणी शिंदेची जी शिवसेना आहे त्यांच्याकडून शहाजी बापू यांना तिकीट फिक्स होईल, परंतु अजितदादा गट आहे त्या ठिकाणी दीपक आबा साळुंके आहेत. ते याच्या अगोदर जे राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित होती त्यावेळेस विधान परिषदेवरती ते पाच वर्ष राहिले, परंतु यावर्षी विधानसभेवरती खूप विधानसभेवरती परंतु यावर्षी दीपक आबा साळुंके हे सुद्धा विधानसभेच्या चर्चेत येऊ लागले आहेत. कारण मागील वर्षी नेमकं शहाजी बापू पाटील आणि दीपक आबा साळुंके यांचं काय ठरलं की दीपक आबा साळुंके यांनी अचानक शहाजी बापू पाटील यांना पाठिंबा दिला आणि विजयाचे शिल्पकार ठरले. परंतु यावर्षी माघार कोण घेणार, शहाजी बापू पाटील की दीपक आबा साळुंके? परंतु सांगोला तालुक्यात आपण बघतोय प्रत्येक गावोगावी भावी आमदार भावी आमदार असे फ्लेक्स बॅनर त्या ठिकाणी लागू लागले. दीपक आबा साळुंके असतील किंवा शहाजी बापू पाटील असतील, त्या ठिकाणी ही चर्चा कशी रंगत चालली आहे. हे असताना शेकापच्या दोन उमेदवार अनिकेत भैया देशमुख सुद्धा मागे हटायला तयार नाहीत, तर बाबासाहेब देशमुख सुद्धा त्याच ताकदीने लढायला तयार आहेत. आता बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत भैया देशमुख यांचं जर विश्लेषण करायला गेलो तर हे दोन नातू स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचे दोन नातू आहेत. साहेबांनी गेली पंचावन्न वर्ष अतिशय प्रामाणिकतेने काम सांगोला तालुक्यासाठी केलं. त्यांचेच हे नेतृत्व घेऊन आता बाबासाहेब देशमुख असतील किंवा अनिकेत देशमुख असतील हे करतायत. त्या ठिकाणी शेकापचा शेतकरी मेळावा झाला. या शेतकरी मेळाव्यामध्ये पहिला शेतकरी मेळावा सांगोला झाला, दुसरा पंढरपूरला झाला. सांगोल्याच्या शेतकरीच्या मेळाव्यामध्ये जर बघायला गेलं तर अनिकेत देशमुख कुठेतरी नाराज असल्याचा आपल्याला सूर पाहायला मिळाला. तर बाबासाहेब देशमुख यांच्या नावाचा उल्लेख मोठ्या चर्चेने होऊ लागला. बाबासाहेब देशमुखच यावर्षीचे शेकापचे उमेदवार असणार ही सुद्धा चर्चा रंगली आणि अजून सुद्धा बाबासाहेब देशमुख यांचंच नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. आता अनिकेत देशमुख माघारी जर नाही घेतली तर मात्र शेकापला ही जागा गमावी लागेल. जशी मागील वर्षी काही कारणास्तव जे काही रुपनर होते यांनी सुद्धा मतं खाल्ली आणि अचानक सुद्धा त्यांच्यामुळे सुद्धा कुठेतरी शेकापला पराभव स्वीकारावा लागला. हे असताना जे काही दीपक आबा साळुंके आहेत यावर्षी सुद्धा वेगळ्याच ना म्हणजे वेगळी चर्चा त्यांची चालू झाली. मग सांगोल्याचं राजकारण यावर्षी कसं घडणार, सांगोल्याचा कोण होणार आमदार? यावर्षी सोलापूर जिल्ह्यातील दोन नंबरचा निधी हा त्या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांनी खेचून आणलाय. पंढरपूर तालुक्यातील अनेक गावं असतील, अनेक गावं पहिल्यांदा स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विश्वासातली गावं होती, परंतु निधी, गावाचा विकास असेल, अनेक प्रश्न प्रलंबित होते, त्या प्रश्नांना कुठेतरी शहाजी बापू पाटील यांनी मंत्रालयात जाऊन वाचा फोडली. त्या ठिकाणी त्यांचं सुद्धा नाव यावर्षी पंढरपूर तालुक्यातील गावं चांगल्या पद्धतीने घेऊ लागलेत. हे असताना सांगोला तालुक्यातील सुद्धा बाबासाहेब यांच्या पाठीमागं खूप मोठी गाव आहे.
त्या पद्धतीने आपण बघायला गेलं महूदसारखं मोठं गाव असेल, त्या ठिकाणी महिमसारखं असेल, तिसंगी असेल पंढरपूर तालुक्यातील. आम्ही ज्यावेळेस ग्राउंड रिपोर्ट घेत होतो त्यावेळेस बाबासाहेबांच्या पाठीमागे सुद्धा हा वर्ग मोठ्या पद्धतीने आहे. आता आपण तसं पाहायला गेलं तर सांगोला तालुका हा धनगर समाज आणि मराठा समाज या दोन समाजाने खूप मोठा समाज त्या ठिकाणी त्या ठिकाणी मताधिक्य या दोन समाजाचा आहे. हे पाहायला गेलं तर सध्या धनगर समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये खूप मोठं जातीय समीकरण किंवा जातीय आरक्षणावरून खूप मोठे आक्रमकता आपल्याला पाहायला मिळते. नेमकी ही आक्रमकता हे सरकार थांबवू शकणार का? आरक्षण देऊन किंवा धनगर समाजाचं एसटी मध्ये जे काय ते म्हणतात आम्हाला एसटी मध्ये प्रवर्ग एसटीचा एसटी मध्ये समाविष्ट करून घ्या, हे त्यांची इच्छा ही सरकार पूर्ण करू शकताय का? किंवा जे काही ओबीसी मधून मराठा समाज आरक्षण मागते हे सुद्धा आरक्षण हे सरकार त्यांना देऊ शकताय का? हा खूप मोठा मुद्दा आहे. या मुद्द्यावरती हे या वर्षीचं निवडणूक होईल का की विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक होईल हे पाहणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्या ठिकाणी धनगर समाज सांगोल्यामध्ये खूप मोठा आहे, मराठा समाज सुद्धा खूप मोठा आहे. धनगर समाज कोणाच्या पाठीमागे जाणार, मराठा समाज कोणाच्या पाठीमागे जाणार? जर तसं पाहायला गेलं तर यापूर्वी कधीही सांगोल्या मत सांगोला मतदारसंघामध्ये अशी निवडणूक कधी झाली नव्हती, कारण ऐन निवडणुकीच्या समोरच हे आरक्षणाचा खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झालाय. त्याच पद्धतीनं सांगोला तालुक्यातील असणारे लक्ष्मण हाके हे सुद्धा आता खूप आक्रमक असताना आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षी त्यांची भूमिका काय असणार आहे हे सुद्धा पाहणं खूप महत्वाचं आहे. आपण बघितलं माढा लोकसभेसाठी सांगोल्यानी निंबाळकर यांना मोठं मताधिक्य दिलं होतं, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना कुठेतरी कमी मतदान पडलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्या ठिकाणी शहाजीबापू पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांना किंवा मोहिते कुटुंब यांना खूप मोठं ओपन चॅलेंज देत होते की मोहिते कुटुंबाला सांगोला तालुक्यातून लीड जाणार नाही, परंतु त्याच पद्धतीनं शहाजीबापूंनी सुद्धा तो शब्द कुठेतरी पाळला आणि निंबाळकरांना त्या ठिकाणी लीड गेलं. हे असताना महूदमध्ये एक मोठं रॅली शक्ती प्रदर्शन बाबासाहेब देशमुख यांच्याकडून करण्यात आलं. त्यावेळेस सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांनी विश्वास दिला की यावर्षी सुद्धा आम्ही जो एकत्रित बसून जो उमेदवार ठरवेल त्याचाच विजय करणार. परंतु शहाजीबापू पाटील यांनी सुद्धा चांगलीच कंबर कसले. त्या ठिकाणी दीपक आबा साळुंके यावर्षी जर निवडणुकीमध्ये उभा राहिलं तर शहाजीबापू पाटील यांचं काय होणार, किंवा अनिकेत भैया देशमुख यांनी जर अपक्ष निवडणूक लढवायचं ठरवलं तर बाबासाहेब देशमुख यांचं काय होणार, हा खूप मोठा तिढा त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. परंतु या निवडणुकीमध्ये कमी उमेदवार जास्त चुरस, जास्त उमेदवार कमी मतामध्ये उमेदवार विजय होऊ शकतो. जर जास्त उमेदवार त्या ठिकाणी उभा राहिले तर कमी मतदान पडावं लागणार आहे. आपला आपला गट जरी धरला तरी तो उमेदवार विजय होऊ शकतो. तर या वर्षीचा गट कोणाचा मोठा आहे त्या ठिकाणी आपण जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे एक विश्वासू आमदार म्हणून विधान परिषदेवर ज्यांना घेतलं ते दीपक आबा साळुंके. त्या ठिकाणी ते सुद्धा विधानसभेवरती जाण्यासाठी खूप इच्छुक आहेत, आपल्या पक्षाकडे वारंवार मागणी करतायत. आता मागील वर्षी त्यांनी जो पाठिंबा जे काही शहाजीबापू पाटील आहे यांना कोणत्या अटीवरती दिला हे पाहणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. अचानक पद्धतीनं जर शहाजीबापू पाटील यांनी माघार घेतली आणि दीपक आबा साळुंखे यांना आमदार करायचं ठरवलं तर त्या ठिकाणी मात्र सांगोला विधानसभा पुन्हा चर्चेत चांगली येऊ शकते. कारण मग ही फाईट बाबासाहेब देशमुख आणि देशमुख कुटुंबीय म्हणलं तरी चालेल आणि साळुंखे कुटुंब यांच्यात लागेल. मग ही फाईट आरक्षणा होणार का किंवा विकासा होणार का, पाण्या होणार का हे बघणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता त्या ठिकाणी आपण जर बघायला गेलं की मागील सांगोल्याच्या विधानसभेवर कार्यकाळ कसा होता, त्या ठिकाणी या सांगोला मतदारसंघावर देशमुख कुटुंबाची खूप मोठी पकड अनेक वर्षे होती. गेली पन्नास पंचावन्न वर्ष झालं भाई गणपतरावजी देशमुख यांची अतिशय प्रामाणिकपणे या तालुक्यासाठी हरित क्रांती करण्यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी झिजवलं. त्यांचेच आता विचारांचे जे काही वारसदार आहेत देशमुख कुटुंब पुन्हा एकदा आपल्या जनतेची सेवा करण्यासाठी उतरले, परंतु त्यांच्यामध्ये एक तेढ निर्माण आहे की या वर्षी नेमकं कोणी उभं राहायचं. मागील वर्षी अनिकेत देशमुख यांचा थोड्या मताने पराभव झाला, परंतु काही काळ ते जनतेशी संपर्क नसल्यामुळे पुन्हा बाबासाहेब देशमुख यांनी जनतेशी नाळ जोडत त्या ठिकाणी खूप मोठा परिवार देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे आपल्या घेतला. आणि आता जे विधानसभेसाठी त्यांची जी काही निवडणुकीची रणनीती आहे ती खूप मोठी आखतायत, लोकांपर्यंत जात आहेत, लोकांच्या अडचणी सोडवत आहेत, काही प्रसंग असू द्या लोकांच्या प्रसंगामध्ये ते सामील होत आहेत. त्याच पद्धतीनं शहाजीबापू पाटील आणि बाबासाहेब देशमुख हे जनतेपर्यंत खूप स्पीडने पोहोचत आहेत. आपण पाहायला गेलं तर शहाजीबापू पाटील हे मध्यंतरी आजारी होते. आजारी असताना सुद्धा शहाजीबापू पाटील यांचा कामाचा तडाखा बंद नव्हता. सोलापूर जिल्ह्यातील मी मगाशी सांगितलं की सोलापूर जिल्ह्यातील दोन नंबरचा निधी हा सांगोला तालुक्यासाठी आणलेला आहे. मग तो पाण्याच्या विकासासंदर्भात असेल, रस्त्यांच्या विकासासंदर्भात असेल, शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात असेल किंवा जे काही नवीन काम असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, या संदर्भात जे काही शहाजीबापू पाटील आहेत यांनी खूप लक्ष घातलेलं आहे. यावर्षी आपण बघायला गेलं तर म्हैसाळ म्हैसाळ जी योजना आहे पाणी पुरवठ्याची ती सुद्धा असेल, नीरा भाटघर योजना असेल, ही सर्व ज्या योजना आहेत यांच्यासाठी सुद्धा शहाजीबापू पाटील यांनी भरपूर निधी त्या ठिकाणी खेचून आणलाय. यावर्षी पाण्याचा प्रश्न शहाजीबापू पाटील म्हणतात की बऱ्यापैकी आम्ही सोडवलाय, परंतु यावर्षी सुद्धा सांगोल्याचं राजकारण पाण्याभोवतीच फिरणार का हे पाहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. यावर्षी मोहिते पाटील आता सांगोला विधानसभेत चांगल्याच पद्धतीनं शेकाप या पक्षाला मदत करणार, कारण माढा जी लोकसभा लढली त्यावेळेस शेकाप पक्षाचे बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील किंवा शेकापचा पूर्ण पक्ष असेल, हा धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीमागं खूप खंबीरपणे उभा राहिला होता. आता त्याचीच कुठंतरी आपल्याला त्यांचं कुठंतरी हे जे जे पांग फेडायचं आहे ते आता विधानसभेला फेडावं लागेल, कारण मोहिते पाटील हे सुद्धा आता सर्वजणच चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करणार. मग महायुतीमधल्या या लोकांचं काय होणार? मोहिते पाटील जर त्या ठिकाणी आपली ताकद जर त्यांनी लावली तर शेकापला खूप मोठा फायदा होऊ शकतो. तर आता आपण जर बघायला गेलं तर गणपत आबा देशमुख यांचं जे काम होतं हे जे काही सांगोला सुतगिरण आहे ही देशातली एक नंबर सूतगिरणी केली होती. त्याच पावला पाऊल टाकत आता बाबासाहेब देशमुख यांनी सुद्धा त्यांची पकड त्या सूतगिरणीवरती ठेवलेली आहे. त्या ठिकाणी तो शब्द असेल, गणपतआबा देशमुख हे अध्यक्ष होते विधानसभा विधान भवनाचे, परत नंतर ते मंत्रिमंडळात सुद्धा होते. त्यांना त्या ठिकाणी शरद पवारांचे ते खास विश्वासू म्हणून ओळखले जात होते. आणि आता यावर्षी शरद पवारांचा फॅक्टर सगळ्या महाराष्ट्रात चालू लागलाय. कुठेतरी महायुतीला बॅकफुटला महायुती चालली आहे का काय असं सुद्धा सोशल मीडियातून मोठा प्रचार आणि प्रसार होतोय. त्या ठिकाणी महाविकास आघाडीला चांगले दिवस आले. महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीकडून जास्त जण उमेदवारी मागू लागले. आपण बघतोय की त्या ठिकाणी दीपक आबा सा दीपक आबा साळुंके असतील, यावर्षी कसे उभा राहणार? जर महायुतीतून शहाजीबापू पाटील यांना तिकीट दिलं तर दीपक आबा साळुंके अपक्ष उभा राहणार का, ही सुद्धा चर्चा खूप मोठी आहे. अनिकेत देशमुख अपक्ष उभा राहणार का, ही सुद्धा चर्चेचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी देशमुख कुटुंब आणि साळुंके कुटुंब काय करणार यावर्षी बहुतांश त्यांच्याच भोवती ही सांगोला विधानसभेची निवडणूक ठरते. आरक्षण संदर्भ असेल, पाण्याचा संदर्भ असेल किंवा विकास काम असतील, ही विधानसभा सोपी नाही. कोण होणार आमदार या संदर्भातून आपण प्रत्येक गावात जाऊन नेमकं कोणाचा कल कोणाच्या बाजूने असणार आहे हे सुद्धा पाहणार आहोत. शहाजीबापू साळुंके असतील किंवा बाबासाहेब देशमुख असतील यांची झुंड त्या ठिकाणी मोठी लागणार आहे. देशमुख कुटुंब आणि पाटील कुटुंब, त्यामध्ये साळुंके कुटुंब काय करणार हे सुद्धा पाहणं खूप महत्वाचं आहे. आता आपण पाहायला गेलं तर आता परिचारक कुटुंब असतील किंवा या ठिकाणी कल्याणराव काळे यांचा गट असेल, ही सर्व जे काही यांचे जे मत आहे हे कुणाला मतदान देणार हे खूप कन्फ्युज आहे. कारण सरकार त्या ठिकाणी स्थिर नाही. यावर्षी निवडणुका लागल्यानंतर कोण एकत्रितपणे लढतील आणि कोण विभागून लढतील हे सांगता येत नाही. परंतु सर्वच घटक महत्वाचे आहेत. परंतु या सर्व चालू असताना मराठा आरक्षण आणि धनगर आरक्षणावरती खूप मोठा जोर त्या ठिकाणी मतदार देणार हे मात्र विसरून चालणार नाही. कारण आरक्षणाचा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि दोन्ही नेते या या किंवा हे जे सर्व नेते आहेत यावर कोणता निर्णय घेणार किंवा मतदार कोणाला स्वीकारणार हे पाहणं खूप गरजेचं आहे. तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया, परंतु कोण होणार आमदार यावर आपण प्रत्येक गावात जाऊन चर्चा करणार आहोत की दीपक आबा साळुंके असतील, शहाजीबापू पाटील असतील की स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विचारांचे वारसदार त्या ठिकाणी बाबासाहेब देशमुख की अनिकेत भैया देशमुख यांना लोक मताधिक्य देणार, कोणाला निवडणार हे आपण त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये थांबतोय. धन्यवाद.